हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. भारतीय खाद्यसंस्कृती ही विविधतेने नटलेली आहे. देशाच्या प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक पदार्थ तयार केले जातात. या पदार्थांमध्ये केवळ चवच नाही तर संस्कृती, परंपरा आणि आरोग्य यांचेही महत्त्व दडलेले असते. अशाच पारंपरिक आणि लोकप्रिय पदार्थांपैकी एक म्हणजे मेथी मठरी. कुरकुरीत, सुगंधी आणि चविष्ट मेथी मठरी ही चहा बिस्किटांच्या जागी खाण्यात येणारी खास भारतीय फराळाची एक स्वादिष्ट डिश आहे. हे बघा, आपण तयार केलेली ही मठरी किती कुरकुरीत झाली आहे ते तिच्या आवाजावरूनच कळते. चला तर मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये एक बाऊल मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, एक चमचा तूप घालूया. एक कप इथं मी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि त्याला आता आपण हातावर थोडंसं क्रश करून त्यामध्ये घालूया. तसेच अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि काळी मिरी पावडर एक चमचा घेतलेली आहे. हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊया. मैद्याबरोबर आपण ह्या सर्व जिन्सा चांगल्या चोळून घेऊया आणि लागेल तसं पाणी घालून आपण त्याचा मऊसर असा पीठ तयार करून घेऊया. पीठ भिजवून घेऊया. मठरी हा उत्तर भारतातील विशेषतः राजस्थान आणि गुजरातमध्ये प्रसिद्ध असलेला पदार्थ आहे. मैद्यापासून तयार केलेल्या या कुरकुरीत मठरीमध्ये जेव्हा मेथीची पाने मिसळली जातात तेव्हा त्याची चव आणखी खास बनते. मेथीची सौम्य कडवट चव आणि मसाल्यांचा सुगंध यामुळे मेथी मठरी अधिक रुचकर होते. ही मठरी केवळ फराळासाठीच नाही तर रोजच्या जीवनातील चहा किंवा कॉफीसोबत खाण्यासाठी लोकप्रिय आहे. मेथी ही आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी भाजी आहे. मेथीच्या पानांमध्ये लोह, कॅल्शियम, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे मोठ्या प्रमाणात असतात. मेथी पचनक्रिया सुधारते, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करते आणि शरीराला आवश्यक पोषणतत्वे पुरवते. त्यामुळे मेथी मठरी ही केवळ चविष्ट नाही तर आरोग्यदायी देखील आहे.
इथे आपल्याला पीठ भिजवण्यासाठी 1 कप मी पाणी घेतलं होतं, परंतु त्यातीलही काही पाणी शिल्लक राहिलं आहे, म्हणजे आपल्याला इथे पाऊण वाटी एवढंच पाणी लागलं. अशा पद्धतीने आपलं सॉफ्ट असं पीठ तयार झालेलं आहे. 10 ते 15 मिनटं आपण आता पिठाला बाजूला ठेवूया आणि इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घेतलेला आहे वितळून आणि त्यामध्ये मी 2 चमचे मैदा घालून त्याचा साटा तयार करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे तूप किंवा तेलामध्ये आपल्याला 2 चमचे मैदा घालून त्याचा साटा तयार करून घ्यायचा. आणि आता इथे मी पिठाचा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्याची आपण आता एकदम पातळ अशी चपाती लाटून घेणार आहोत. आपल्याला अशा पद्धतीने 2 चपात्या तयार करून घ्यायच्या आहे पातळ पातळ. भारतीय सणांमध्ये फराळाला विशेष स्थान आहे. दिवाळी, होळी, संक्रांत किंवा खास पाहुण्यांसाठी मेथी मठरी तयार केली जाते. मेथी मठरी हे प्रेम, आपुलकी आणि परंपरेचे प्रतीक बनते. अशा पद्धतीने आपण पातळ अशी एक चपाती तयार करून घेतलेली आहे. तर आता मी दुसरा पिठाचा गोळा घेतला आणि त्याचीही आता आपण पातळ चपाती लाटून घेऊया. अशा पद्धतीने मी मैद्यापासून मठरी तयार केली आहे. तर तुम्ही गव्हाच्या पिठापासूनही तयार करू शकता. गव्हाच्या पिठाने तयार केलेली मठरी ही देखील खूप पौष्टिक आणि टेस्टी लागते, तसेच खूप कुरकुरीत होते. अशा पद्धतीने आपले दोन्हीही शीट्स पातळ लाटून तयार आहे. तर यावरती आपण आता तयार केलेला मैद्याचा साटा घालून घेऊया. चमच्याच्या मदतीने सगळीकडे पसरून घेऊया आणि त्यावर आपण दुसरं शीट्स ठेवूया. थोडंसं प्रेस करूया. पीठ लावून यालाही पातळ लाटून घेऊया. दाखवल्याप्रमाणे अगदी पातळ अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे आणि आपली चपाती लाटून होते तोपर्यंत कढईमध्ये मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि तेल गरम करून घ्यायचं. आपलं तेल गरम होत आहे आणि आपलं शीट्सही लाटून तयार झालं आहे. तर त्याला आता आपण कट करून घेऊया. चाकूच्या मदतीने मी त्याला कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मठरीला कट करून घेऊ शकता, परंतु मी दाखवल्याप्रमाणे कट केलेली आहे.
आजच्या धावपळीच्या जीवनात रेडीमेड स्नॅक्स मोठ्या प्रमाणात वापरले जातात, परंतु घरगुती पद्धतीने तयार केलेली मेथी मठरी ही आरोग्यदायी आणि सुरक्षित असते. बाजारातील स्नॅक्सपेक्षा घरगुती मेथी मठरीमध्ये कोणतेही रसायन किंवा संरक्षक नसतात, त्यामुळे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी योग्य आहे. शिवाय मेथी मठरी दीर्घकाळ टिकणारी असल्यामुळे प्रवासासाठीही उपयुक्त ठरते. चला तर मग अशा पद्धतीने मी मठरी कट करून घेतलेली आहे. आणि आपले तेलही थोडेसे गरम झाले आहे, तर त्यामध्ये आपण आता एक एक करून ही मठरी सोडूया आणि मंद आचेवर खरपूस होईपर्यंत तळून देऊया. कोणताही पदार्थ आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचा असला तर तो मंद गॅसवरच कुरकुरीत असा तळून होतो, त्यामुळे आपण ही मठरीही कमी गॅसवर तळून घेऊया. मेथी मठरी हा केवळ खाद्यपदार्थ नाही तर भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे. घरातील सण समारंभ, पाहुण्यांचं स्वागत आणि आपुलकीचे प्रतीक म्हणून मेथी मठरी दिली जाते. विविध प्रदेशांमध्ये तिच्या बनवण्याच्या पद्धती थोड्याफार बदल असला तरीही तिची लोकप्रियता सर्वत्र समान आहे. अशा पद्धतीने खरपूस अशा सोनेरी रंगावर आपली मेथी मठरी तळून तयार झाली आहे. किती सुंदर असा सोनेरी रंग आला आहे. अगदी पाहता क्षणी खाण्याची इच्छा होईल अशी आपली मठरी तयार झाली आहे. अगदी अशाच दाखवल्याप्रमाणे आपल्याला मठरी तळून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण राहिलेली मठरी तयार करून घेऊया. पिठाचे दोन पातळ पातळ शीट लाटून घ्यायचे, त्यावर मध्ये साठा घालून घ्यायचा आणि साठा घातल्यानंतर पुन्हा एकावर एक ठेवून त्यांना चांगलं पातळ लाटून घ्यायचं आणि लाटून झाल्यानंतर चाकूच्या मदतीने त्याला लांब लांब कट करून घ्यायचं. मेथी मठरी हा चव, आरोग्य आणि परंपरेचा सुंदर संगम आहे. कुरकुरीत पोत, मसाल्यांचा सुगंध आणि मेथीची खास चव यामुळे मेथी मठरी प्रत्येकाच्या मनात आपले वेगळे स्थान निर्माण करते. आजच्या आधुनिक युगातील पारंपरिक पद्धतीचे महत्त्व कमी झालेले नाही, उलट त्याची मागणी वाढत आहे. त्यामुळे मेथी मठरी हा केवळ पदार्थ नसून भारतीय संस्कृतीची ओळख आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. अशा पद्धतीने तयार केलेली मठरी ही दीर्घकाळ टिकते, त्यामुळे प्रवासासाठीही अगदी उत्तम आहे.
चला तर मग अशा पद्धतीने तुम्ही एकदा तरी मेथी मठरी नक्की तयार करून पहा आणि चव कशी झाली किंवा कशा पद्धतीने तयार झाली ते नक्की सांगा. आणि अशा चमचमीत आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी संगीता किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटही करा. धन्यवाद. आणि आपली मठरी किती कुरकुरीत झाली आहे तेही पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.